मोठा बॉक्स.
हो.
एक
या या, लवकरात लवकर या लाईव्हला.
तुम्हीच लाईव्ह बघा, आम्ही काय
म्हणून काय ना येईल नुसतं
हं.
येणार नाही.
सांगायला.
बसा.
येणार की आता, येतात बघ. हे आवाज कमी कर ग. काय ते बाळा?
कुठं आहे?
ए मोठ्यानं ओरड ग.
या लवकरात लवकर.
कुणाला असं पडतंय.
आपल्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर आज पूर्ण झाले.
मामा, ओ मामा, तुमचं इथलं तेलकट झालंय.
हे विधून लावले सगळं तेल, हे बघ.
हू, हू.
पावडर लावा जराशी
हो, पावडर लावा आता, झोपड आणि पावडर लावा ग बस.
आणि लावायची.
थांबा, कोण कोण लाईव्ह येतात पाहूया.
आता काय बोलून काय फायदा? लाईव्ह लाईव्ह लाईव्ह.
येतात येतात की.
बघ,
पब्लिश केले ना, नाहीतर मग अनपब्लिश असायचं.
तुझ्या उशी नाही. थांब, अशी तुझ्या उशी म्हणजे तुझ्या
बघा,
केले केले,
उशी.
अनपब्लिश म्हणजे काय?
पब्लिश केले. अनपब्लिश म्हणजे फक्त सेव्ह होते, नंतर ना अपलोड करायचं ऑटोमॅटिक.
करायल्यास ते थांब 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 जरा.
पब्लिश केले मी.
बघा तुम्ही.
मोबाईल ते कुठं आहे दुसरा मोबाईल?
योग्य यो.
ती बोलायला
तो नाही, दुसरा मोबाईल, त्याच्यावर लावून चालत नाही. उठ.
पण तो दुसरा मी आणलेला इथं कुठे ठेवला?
रडू नको, तिकडे लाईव्ह सांगा.
ती काय करायला बघ.
तो खालचा.
इकडं बघू.
इथंच कुठं नाही, इथंच.
खाली असेल, इथं नाही. नन धन्यवाद.
कशी
कोण आलं?
नमस्कार.
तुला दहा रुपये.
कमेंट करा. आपल्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत.
झालं गेलं.
कशी एकमेकाला हे करते.
थांबा की, थांबा की, थांबा, थांबा.
दंगा करू नको, थांब. हे जेवतो
आता पडते थोडं.
या ओपन होत नाही ते.
खुशीत घेतो जरा आता.
खुशी
चॅनल.
मी घेते या तुला खुशी.
तो टीचा कोणता अं, पप पप्पांचे जे करा की.
मी घेते या.
मग आई
नमस्कार.
आईच्या खाली.
हम्म, हम्म, हम्म.
आईच्या
कमेंट करा, कुठून आहात ते.
हा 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 चालू करा.
मामी, तुम्ही वेदिका झोपली की बघा, बघ बघायला मिळते.
कमेंट करा, लाईक करा. वर थ्री डॉट आहे, थ्री थ्री डॉटला जाऊन तुम्ही लाईक करू शकताय.
आता लावायची वाटत आलं साऊ.
हे बघ कसं ते पिऊन.
धन्यवाद. अजून कोण नाही ते.
यो सोडून हा यो वाला.
हम्म.
हा, तू तू फोन सगळ्या वेळेला घेऊन बस.
मी जरा
जेवताना फोन,
नमस्कार सर्वांना.
थांबायचं.
जेवण झालं वगैरे?
दूध पिताना फोन.
जेवण झालं का तुमचे सर्वांचे? आणि आपल्या चॅनलचे आज दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. असा सपोर्ट राहू दे मित्रांनो. आणि आत्ता आज मी एक दोन तीन व्हिडिओ सोडलेले आहेत. एक आत्ता जस्ट सोडलेला आहे. कोणता?
हा.
मोबाईलचे दर रिचार्ज वाढलेले आहेत.
ते पण तुम्हाला सांगतो. एअरटेलचा रिचार्ज दोनशे एकोणचाळीसचा जो होता तो तीनशे एकोणपन्नासला होणार आहे. तीनशे एकोणपन्नास का तीनशे एकोणसाठला होणार आहे. कमीत कमी एकशे दहा रुपये आपलं चढ जाणार आहेत. त्यासाठी मी एक उपाय सांगतो तुम्हाला. उपाय म्हणजे उपाय असा काय सांगत नाही, फक्त तुम्ही आर्यन नमस्कार, कशात जेवण झालं का? रिचार्ज सांगतो, कारण रिचार्ज जर तीन एप्रिलपासून आपले सॉरी तीन जुलैपासून दर वाढणार आहेत रिचार्जचे. सर्व recharge Airtel, V I, Jio, B S N L सर्वांचं दर वाढणार आहेत. जिओचा जर तुम्ही दोनशे एकोणीसचा आत्ता रिचार्ज करत असाल, आपण सॉरी दोनशे नऊचा, तो होणार आहे दोनशे एकोणपन्नास रुपयाला. आणि दोनशे एकोणचाळीसचा जर रिचार्ज आत्ता म्हणजे आत्ता तीन तारखेच्या आधी केला तर दोनशे एकोणचाळीसला बसणार आणि तीन तारखेनंतर जुलैच्या तोच रिचार्ज तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही एक वर्षाचा प्लॅन करू शकताय. एक वर्षाचा आता जर रिचार्ज मारला तरी तुम्हाला चालतंय बघा, कारण एक रिचार्जचा एक वर्षाचा रिचार्ज केला तर जिओचा सांगतो तुम्हाला पंचवीसशे पंचेचाळीस रुपयाला जिओचा रिचार्ज बसतो.
हा तिथं बघ.
धन्यवाद,
पंचेचाळीसच्या ऐंशी.
thank you, support support me, thank you bye.
तुला मार खाईल.
Ten K ten K हो. आता इंग्लिश इंग्लिश बोलायचं ते मला इंग्लिश काय बाबा बोलायला येत ना बाबा. हे आता जे आलेले आहेत की नाही, काय बोल की बोल की मग सांग की.
मी सांगतो तुमचे तुम्ही बघा.
हां इंग्लिश
काय सांगू?
सांग की काय ते मला भाचा सांगणार आहे इंग्लिश बोलायला, बोल सांग. मला काय इंग्लिश येत नाही. आता जे याने यॉंग काय
हॅलो.
बाबा
यॉंग यॉंग जे आहेत की नाही आपले मित्र आहेत, ते बाहेरले आहेत काय, त्याने आपल्याला कमेंट केलेले हॅलो म्हणून. Hello हां
You wrong, you wrong.
ना ना ना
You wrong, हां you wrong यांचं नाव आहे You wrong.
आता मार खाते बघ कसा माझा.
त्यांनी कमेंट केलं. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा आणि लाईक करा. लाईक जर माहीत नसेल तर बटन ह्या कोपऱ्यावर थ्री डॉट आहेत, थ्री डॉटवर जाऊन तुम्ही लाईकचं बटन दाबू शकताय. आणि आपल्या यूट्यूब चॅनेलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. पटापट कमेंट करा भावानो. Hi Tom Thomas, hi, hello.
कमेंट करा, कमेंट करा पटापट पटापट. चला मित्रांनो, जेवण झालं का नाही तुमचं सांगा.
आपण नाही घ्यायचं विषय.
मग पाऊस वगैरे तुमच्या इकडे कसं कसं चाललंय सांगा मला. पाऊस वगैरे कसा चाललाय, पाऊस पडतो का नाही? आमच्या इकडे आत्ता कुठं थांबलाय बघा. दुपारपासनं तीन पाच वाजल्यापासून पाऊस काहीच वेळ नाही. काय कमेंट करा, कमेंट करा लवकरात लवकर. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आपल्या. हां ठीक आहे, ठीक. लाईक करा की रावणू भावानू, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा, कुठून आहात, कुठून आहेसा, कुठूनपेक्षा कुठून आहेसा ते सांगा मला. आपली गावठी गावठी भाषा, रांगडी भाषा बोला पटापट. आणि सांगतो तुम्हाला, मोबाईलचं द रिचार्जचं दर महागल्यात, एकदम महागल्यात. म्हणजे दोनशे एकोणचाळीसचा रिचार्ज तुम्हाला आता एअरटेलचा मिळणार आहे तीनशे एकोणसाठ रुपयाला, जवळजवळ एकशे दहा रुपये वाढणार आहेत तीन एप्रिलपासून. हे लक्षात ठेवा मित्रांनो, मोबाईल वापरायचं काय नाही. काय ही सवय लावून ठेवली आपल्याला सर्वांनी, जीवनी जीवन सर्व सवय लावून ठेवली. आता रिचार्ज मारायलाच पाहिजे. काय करतंय, मोबाईल बघायला पाहिजे, नेट बघायला पाहिजे आणि माझे व्हिडिओ बघायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला रिचार्ज मारायलाच पाहिजे. बोला काय म्हणता? हा हो हो हो, उठ उठ, हे बघ, थांब विदू विदू थांब.
काय म्हणता हो?
नमस्कार म्हणून तुमचे सर्वांचे आभार, आभार मान, आभार मान, आभार मान की
नमस्कार. बस खाली. माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, लाईक आणि
ते जे चॅनलचे झाले. आणि त्याचबरोबर आमच्या दीदीच्या चॅनलचे पण आज पंधराशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. वेदिका ब्लॉगचे या चॅनलचे पण आज पंधराशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर आपला गावचा निसर्ग शर्य शकीन या चॅनलचे बत्तीस हजार पाचशे सब सहाशे सबस्क्रायबर आहेत. त्याचं बी पूर्ण आजच झालेले आहेत. म्हणजे आपल्या तीन चॅनलचे पटापट वाढत आहेत सबस्क्रायबर. आपल्याला वन एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर करायचे आहेत आणि तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर होणार नाहीत, कारण मराठी माणूसच मराठी माणसांना सपोर्ट करतो. बरोबर आहे का नाही माय मित्रांनो? कमेंट करा, मग कमेंट करा की ओ राव,
तीन डॉटच्या
का कमेंट करा भावानो, कमेंट करा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. कम कमेंट.
मध्ये.
हे बघ वा, हे वरती कनी मोबाईलच्या बरोबर वरती तुम्हाला थ्री डॉट दिसतंय कोपऱ्यात, तिथे क्लिक करा.
कोपऱ्या
आणि तिथे क्लिक केल्यानंतर की नाही त्याच्या खाली येतंय बरोबर डनचं बटन, लाईकचं.
आणि त्याच्या पलीकड
लाईक करा भावानो. आणि काही प्रश्न असेल तर मला सांगा, पटापट मेसेज करा.
डनचा आकार.
जर तुम्हाला पण यूट्यूब चॅनेल तुम्हाला पण यूट्यूब चॅनल काढायचं आहे किंवा तुम्ही नवीन असाल यूट्यूब चॅनलवर तेही सांगा, आपण मदत करू.
पटापट पटापट.
काय पाहिजे असेल तेही मदत करू आपण. काय राव आठ जण आहे सर लाईव्हला, कमेंट करा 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 पटापट पटापट.
आठ जण.
आणि धन्यवाद मित्रांनो लाईक केल्याबद्दल. पैसे ठेवू माझे. हां धन्यवाद म्हण, हे बघ इकडं म्हण धन्यवाद, आभारी होत. हां लाईक करा, लाईक करा, शेअर करा. अरे तू सांग की तुझ्या चॅनलचं आणि आमच्या दीदीच्या चॅनलचं पण आज पंधराशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत त्याही चॅनलचे, आणि आपल्या ह्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुम्ही काय कमेंट करणार मला काय कळणार तुम्ही कुठनं आहे सर राव. आता खरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हटला तर सांगू सांगू खरी गोष्ट यासनी
काय? काय?
हम्म.
काय सांगावं सांग.
मला कसं माहित?
हं तुला काय माहीत?
मला कसं माहित?
करा करा पटापट कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा कमेंट करा.
दोन लाईक्स.
कमेंट केल्याशिवाय मला कळणार आहे का? मला कळणार नाही तुम्ही कुठून आहात ते, कुठनं आहेसा तुम्ही, कुठनं माझा व्हिडिओ बघतासा ते काय कळणार आहे तुम्ही सांगा. आणि कालची मॅच खतरनाक झाली. कालचा किस्सा मी तुम्हाला सांगतो, किस्सा किस्सा बरोबर क्लासेस खेळा आलता, सव्वी तीस बॉल नाही
हार्दिकची ओव्हर.
तीस बॉल बॉल टू बॉल होतं. षटकार ज्यावेळी क्लास क्लासेसनं क्लासेसनं ह्याला मारला की नाही आपल्या हे ह्याला मारलेला अक्षर पटेलला ज्यावेळी मारला की नाही पंचवीस, तिथंच म्हणलो मी मॅच गेलेली आहे आपल्या इंडियाची.
बावन्न बावन्न काढल्यानंतर हार्दिकची ओव्हर झाली, नंतर त्यावेळी विकेट काढली त्याने पहिल्याच बॉलला.
मोबाईल मी बंद करा लागलेलो, मॅच बंद करून झोपणार इतक्यात भाचा म्हणला मामा मॅच बंद करू नकोसा, आपण शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्का जिंकणार. आणि आता ह्या ओव्हरला पहिल्या बॉलला विकेट पडती की नाही बघा, पडती काय म्हणतोय तर हार्दिक पांड्याला पहिल्या बॉलला विकेट क्लासेनची पडली बघा. त्याचबरोबर नंतर आणि परत परत आणि विकेट शेवटला हार्दिक पांड्याला त्याच्या बुमरान टाकली, बुमरान फक्त चार रना दिल्या, वीस पाहिजे होता बारा बॉलला चार रना दिल्या, सोळा रना राहिल्या. मग आला हार्दिक बुमराने एक विकेट काढली, जॉन्सन कोण तो कोण तो त्यांचा अँसन काय जॉन्सन यान्सन यान्सन तिची विकेट काढली.
अं, यान्सन यान्सन.
ता म्हणलो गेली मॅच, सहा बॉलला बारा. मग मिलर डीलर मा घराकडे गेले म्हणजे काय झाले,
गेलत करला पविलियन.
मी म्हणलो शंभर टक्के आता सहा बॉलला बारा सोळा काढणार आहे हार्दिक पांड्याला. मग भाचा म्हणला मामा ह्या ओव्हरला पहिल्यांदा पहिल्या बॉलला विकेट आहे म्हणला. खरं झालं त्याचं, पहिल्या बॉलला विकेट गेली आणि सूर्यान असा कॅच जिंकला, अप्रतिम अप्रतिम. आणि माझ्या आयुष्यातला म्हणजे मी जोपर्यंत मॅच बघतोय की नाही, जोपर्यंत ज्या प मी ज्यापासनं मॅच बघायला लागलोय की नाही, असा कॅच सुपर घेतलेला आहे आपल्या सूर्यकुमार यादवनंच. कॅच नव्हतो मित्रांनो, तो वर्ल्ड कपच आपल्या हातात आलेला आहे, असा त्याने कॅच जिंकलेला आहे.
मॅच
कमेंट करा कसा जिंकलाय, खतरनाक नाही, एक नंबर कॅच जिंकलाय बघा. त्याचबरोबर आपला रोहित शर्मा, त्याचं पण योगदान चांगलं आहे. दरवेळी सगळ्यांचंच योगदान एक नंबर, एक नंबर सगळ्यांचं योगदान झालेलं आहे. जसं आपण फिफ्टी फिफ्टी जसं सचिन तेंडुलकरला विश्वचषक त्यावेळी दोन हजार अकराला जसं खेळलेली सगळी, तशी ह्यावेळी पण सगळी खेळली जबरदस्त, एक नंबर खेळीत, खतरनाक. त्यांचं पण अभिनंदन.
दोन हजार सातला
दोन हजार सातला माहिती आहे, दोन हजार सातला दो हे गंभीर पण खेळलेलं, त्याचबरोबर इरफान पठाण खेळलेला दोन
ही होती
सचिन
हजार सातला,
आधी.
सचिन होता, सचिन रिटायर्ड झालता.
सचिन नव्हता, हे होता रोहित रोहित शर्मा होता, रोहित विराट कोहली नव्हता, हार्दिक पांड्या नव्हता.
विराट कोहली, हार्दिक पांड्या.
पांडा
अरे बाप, हार्दिक पांड्या आत्ता आलाय. कमेंट करा भावानो, कमेंट करा, कमेंट करा.
पांडा.
विराट कोहली होता त्यावेळी.
बाळा रोहित शर्मा आधी आलाय विराट कोहलीच्या आधी. विराट कोहली दोन हजार अकराला होता.
विराट कोहली,
कमेंट करा भावानो. जेवण वगैरे झालं का नाही तुम्ही सांगा ना, काय झालं सांगा.
विराट कोहली.
नाही वाटतं जेवाय नाही जा तुम्ही.
वय वय वय.
वय वय जेवाय नाही, जेवाय नाही जा, बरोबर आहे. आता खरं सांगायचं तर इथं जर कोणतरी कनी पोरगी नाही तर कोणतरी लाईव्ह आला असतं की नाही, पटापट लाईक दिला असतं सराव. द्या की लाईक. हे घरा काय म्हणते बघा दीदी आमची, जेवायचं नसलं तर घरला जावा.
जेवायचं
आता त्यांच्या घरातनच बघा आल्यात आपले व्हिडिओ, मग काय करतील? <laughs>
मग बघत बघत जेवायचं. ऑम नम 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 नम.
बघत बघत जेवत आहेत ते बघ, बघत बघत आपले लाईव्ह बघत बघत जेवायला आल्यात ते. कमेंट काय करत नाहीत काय.
कसं कळते? हॅलो हॅलो hi.
धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आपले सबस्क् आपले चॅनलचे टेन के
हे
विराट कोहली.
दहा दहा हजार सबस्क्रायबर सबस्क्रायबर तसेच फॅमिली झालेले आहे, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार.
हम्म
ओके, धन्यवाद धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
ही माझी भाची पुढं काय यायला बघण आले गवस पळून जाते. अडगीच आहेस काय काय रे? आणि हा भाचा, हा भाचा काय हसतोयस काय? आणि माझी मुलगी ही दंगा करायली अशी. हे बघा आली बघा ही भाची, ही लाजती लय काय,
अजून एक भाषी लागती.
ती तरी ती लय लाजती, ही लय एक नंबर लाजती. भाचा काय माझा ह्यो लाजत नाही वरत. हे बघा काय वरत, त्याचे व्हिडिओ आहेत भरपूर आपल्या चॅनलवर का. आणि माझ्या दीदीचं काय तुम्ही बघितलंच असा. हे बघा लाजती बघा. हा थंडे थंडे पाणी पिऊ हे नको, गार पाणी पिऊ नको, घे घे उठ, गार पाणी घेईल बे ते नको.
नाही गाडा आत्ता दिल्या पाच मिनिट.
होय, पाच मिनिटात तुला.
कमेंट करा भावानो, थंडे
अंडे.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, मामांचे कमेंट करा.
थंडे पाणी पिया ग बसतीस. बघा एवढी दीदी सांगते तर कमेंट करा की राव. हा माझी भाची एवढी तुम्हाला सांगायला आली, कमेंट करा
मामा.
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा लवकरात लवकर. आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊ देत हीच आमच्या बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि असाच सपोर्ट आपल्या इथून पुढच्या व्हिडिओला पण होऊ देत. चला कमेंट करा मित्रांनो. एकही कमेंट याय नाही मला, फक्त एक कमेंट आहे युंग युंगची, ते बी बाहेरले आहेत, त्यांनी कमेंट केलेले आहे. बघा बाहेरले बाहेरल्या देशातले आहेत, कोरियाचे आहेत हे काय, तिन्ही कमेंट केलेले हॅलो म्हणून बघा. आणि तुम्ही राव आपल्या इंडियातला असून तुम्ही कमेंट करा ना सर, राव महाराष्ट्राचं असून कमेंट करा, मला कळणार तुम्ही या या ठिकाणात मग आपले माझे व्हिडिओ बघता ते.
काय म्हणजे काय म्हणजे काय कोरी
कोरियाचे आहेत ते, कोरिया कोरियाचे आहेत रे ते,
म्हणजे
मामा, ओ मामा,
कोरिया देशातले. हा बोल की.
असं करा, अं, फक्त डबल टॅप करा.
धन्यवाद धन्यवाद
डबल टॅप करा सांगा.
धन्यवाद. की
करा करा करा, कमेंट करा.
लाईक करा, लाईक करा, कमेंट करा भावानू.
Double tap, double tap.
बघा माझी दीदी, आमची भाची ही पहिल्यांदा व्हिडिओवर आली या आणि कमेंट करा म्हणाली, कमेंट करा सराव. आणि ही काय माझी कायमच येते दररोज, माझी लाडकी का नाही.
सांग मी तू कमेंट करा,
कमेंट करा म्हणा.
कमेंट करा,
नाही बाबा कमेंट करत नाही सर. लाईक करा कसं.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. रिचार्ज रेट वाढले आहेत, रिचार्ज रेट वाढले माहिती आहे, व्हिडिओ केलेला आहे मी, आत्ताच सोडलेला आहे. सोडलेला माझ्या लक्षातच नाही कारण का उशीर व्हिडिओ सोडलेला.
ए
आणि आपलं कृष्णराज महाडिक साहेब आलतात, महाडिक, त्या तिकडे व्हिडिओ करायला गेलो, ते व्हिडिओ अपलोडच व्हायला नाही राव.
काय धन्यवाद.
तुमचा काटा की छापा हे काही.
मी
मी दोघा बस त्याच्या पोटात
हा तुम्ही बघितलाच आहे की
त्याच्या पोटात दुखाल मी दोघ ओय मामा.
मी आत्ताच बघितलं. हो आत्ताच बघितलं.
इथं.
तुम्ही पण करून सोडा की, कारण तुमचे जे सबस्क्रायबर आहेत ते बघणारच की शंभर टक्के बघा, कारण लय दर वाढल्यात, भयानक दर वाढल्यात. एकशे दहा रुपयानं दर वाढलेले आहेत सगळे रिचार्ज. काय मोबाईल वापरणं वापरायचं काय नाही काय ते अवघड पडलंय बघा.
टॉम डी एस यू
होय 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 सोडला, बघतो बघतो थोड्या वेळानं बघतो मी. काय सोडला तिने घरी.
सोडला काय?
हा काय लय लय अवघड झाले बघा हे. काय तर काय सांगायचं आपलं.
टाटा की छापा.
ज्यावेळी दोन हजार सातला मोबाईल आलते, दोन हजार सातला ते जिओ आलते, ते फुकट दिलेलं आहे. आणि आता जिओन काय केलंय, रिचार्ज वाढवून ठेवल्यात. तू साईडला हो बाळा, थांब बोलायचंय मला.
वय विदू एका जागेला बस की.
बोला बोला पटापट कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. दहा झाले कमेंट.
लाईक लाईक दहा झाले कुठे लाय दहा जण आहेत लाईव्हला आणि एकाचे पण कमेंट नाही राव.
लाईक दोन झाले.
असं का हो, असं करू नको साकी हो.
ह्या कोण डी एस यू पण तीनशे जास्त.
टेक्निकल त्यांचा व्हिडिओ चॅनल आहे. लाईक करा, शेअर करा, शेअर करायचं राहून दे, लाईक करा नुसतं.
ते कोण? ते हे काय ते
टेक्निकल आहे त्यांचे व्हिडिओ.
व ते मासा पकडताना आलते ते मग
नव्हे ते नव्हे ते नव्हे ते युवक सर, युवक हो, युवक नाही ते. हां हां लब्बर नको, लब्बर नको. कमेंट करा भावानो. चला आता बस, तुम्ही कमेंट करणार नसा म्हणल्यावर आपण आता लाईव्ह बंद करणार आहे. काय
कमेंट करा लवकर.
कमेंट करणार नाही तर रुसल्यात ते आमच्यावर आता. रुसल्यात काका, रुसल्यात आमच्यावर.
सोडला
कमेंट करा भावानो. सोडला नाही, थोड्यात बघतो मी, लाईव्ह बंद केल्यानंतर सोडतो मी, बघ बघतो व्हिडिओ.
कालचा.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि मित्रांनो तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर आजच पूर्ण झालेत. त्याचबरोबर आप माझ्या वेदिका ब्लॉग दिदीच्या चॅनलचं, माझ्या मुलीच्या चॅनलचं त्याचं पण पंधराशे सबस्क्रायबर आज पूर्ण झालेत. त्याबद्दलही तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि इथून पुढेही आपल्या चॅनलला तसेच आपल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद तुम्ही देणारा शंभर टक्के मला गॅरंटी आहे. धन्यवाद कर बाळा, धन्यवाद कर, thank you, आभारी आहोत. माझ्या माझ्या हिच्या दिदीसाठी एक लाईक करा, लाईक करा म्हणून लाईक करा. बघा thank you म्हणाली तुम्हाला एवढं आणि काय तुम्ही अहो कमेंट करा की राव, thank you म्हणाली एवढं दीदी आमची, काय thank you असं करायचं रे, thank you. अरे महाराज ते, ते काय हे करतात तुला thank you करतात असं.
आपल्या चॅनलचे किती सबस्क्रायबर झाले बाळा? फॅमिली किती झाली? दहा हजार.
Thank you.
दहा हजार सबस्क्रायबर, दहा हजार फॅमिली किती झाली? दहा हजार फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे.
दहा हजार झाली म्हणजे फॅमिली
होय, thank you. ते बघ, ते बोलायलात नव्हती. Thank you, आभारी आहोत.
Thank
आता त्यांच्या बघा.
वैभव दिदी आहे,
त्यांची त्यांची
त्यांची त्यांची वैभव दिदी कुठं आहे?
त्यांची नसती.
त्यांची नसती. आता सगळी झोपा लागल्यात, त्यामुळं गुड नाईट, शुभरात्री. लब्बर आहे ते, शुभरात्री म्हण त्यासनी सर्वांना शुभरात्री. असाच सपोर्ट राहू दे आपल्या चॅनेलला. म्हण खावा काय ते खात्यात म्हण की असाच सपोर्ट, असा सपोर्ट आपल्या चॅनेलला राहू दे तुमच्या सर्वांना, सर्वांचा म्हण की बाळा.
चार जण जायचं कमी झाले,
ओके ओके, धन्यवाद.
कमी झाले.
डी यू एस टेक्निकल, धन्यवाद. खूप मस्ती करते ती, खूप मस्ती करते आणि तिचं बी व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत तिच्या बी चॅनेलचं वेदिका ब्लॉग म्हणून. पंधराशे सबस्क्रायबर आजच पूर्ण झाले आहेत.
खूप मस्ती करते ती वेद्या.
काय तिचं जात्यावरचे व्हिडिओ, त्याचबरोबर जन्म बाईचा बाईचा हे गाणे टाकलेलं कमीत कमी सतरा ते अठरा हजार जणांनी बघितलेलं आहे. आणि एक काठीन गोंगडे यांच्या वर्गातले, म्हणजे आमच्या दिदीच्या वर्गातले, मोठ्या दिदीच्या वर्गातले काठीन घोंगडे घेऊ द्या की रे, तो कमीत कमी जास्तीत ऐंशी हजार के त्याला व्ह्यू झालेले आहेत.
के म्हणजे करोड,
ऐंशी हजार जणांनी बघितले.
के म्हणजे काय?
के म्हणजे हजार रे, के
करोड म्हणतात.
नाही. धन्यवाद.
काटा पाहिजे की छापा पाहिजे सांग मला.
छान
मला हे, तुम्हाला हे.
गुगल
छान गुगल, छान गुगल,
गुगल आहे.
Google. Okay okay okay.
हे का,
सू झाली,
हे का तुमचं हे.
सू झालेले. जा तिकडे, जा तिकडे, ते जा, तू जा, मी लाईव्ह करायला.
ओ मामा, ओ मामा, हे तुमचं, हे का, हे तुमचं आणि हे माझं.
हां हां हम्म हम्म हं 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 माझं.
कुणाचं कुणाचं बघूया. अजून एक
बर, अशा तऱ्हेने आपण लाईव्ह बंद करणार आहे. पुन्हा एकदा मी मित्रांनो तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
माझं
वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
डीबी
आणि असा सपोर्ट आपल्या यूट्यूब चॅनलला लागून लाभू दे आणि आपली यूट्यूब फॅमिली लवकरात लवकर एक लाख होऊ दे, हीच बाळूमामाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. धन्यवाद, thank you. आभारी आहोत, आभारी आहोत.
मामा चड्डी घालायला जाऊ नको.
उठ.